Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे दिनांक 17 जानेवारी, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे या 2025च्या इंग्रजी नवीन वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची सेवा, उपासना, आराधना करत असतो. त्यामुळे आज आपल्याला गणपती बाप्पांची उपासना करायची आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व जे काही दुःख, दारिद्र्य, दोष आहेत तर ते दूर होतील. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असतं तर ते हजारो पटीने सक्रिय असतात आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना ज्यावेळेस आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो, त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला लगेच आणि त्वरित मिळत असतं. त्यासाठी ज्या या पवित्र तिथी असतात त्यांना उपाय आणि सेवा करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी गणपती बाप्पांना अगोदर प्रसन्न करून घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते तर आज दिवसभरामध्ये संध्याकाळी जमेल तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर त्यांना गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. दुर्वा अर्पण करायचे आहे. मोदक शक्य असेल तर अर्पण करायचे आहे, नाही शक्य तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. ही जी आजची संकष्टी चतुर्थी आहे हिला तीळ संकट संकष्टी चतुर्थी या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी जर आईने आपल्या मुलांसाठी व्रत केलं तर आपल्या मुलांवरती कधीच दुःख, दारिद्र्य, दोष, अडचण येत नाही. आणि त्याचबरोबर मुलांवरनं काही वस्तू उतरवून टाकायच्या असतात, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तोही व्हिडिओ चेक करा. तर त्यानंतर आता आपल्या घरामध्ये खूप आपल्याला शत्रूंचा त्रास असतो, कारण बाहेरची अशी काही लोकं असतात त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही. त्यामुळे हे आपले शेजारी असू शकतात किंवा आपले रिलेटिव्ज, नातेवाईक असू शकतात. त्यामुळे जो काही तो शत्रुपीडेचा त्रास आहे तर तो आपल्याला होत असतो. घरातील मुलं जर सतत आजारी पडत असेल, घरामध्ये सतत अडचणी येत असतील, कोणत्याही कामात यश मिळत नाही आहे, कष्ट करतोय, मेहनत करतोय तरीही आपल्याला यश मिळत नाही, आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामात अपयश येत असेल, घरामध्ये अडचणी येत असतील, घरामध्ये आर्थिक टंचन असेल, घरामध्ये आलेला पैसा कुठे ना कुठे खर्च होत असेल, घरामध्ये अनेक संकटे तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, पती पत्नीमध्ये जर वादविवाद होत असतील तर ह्या ज्या काही सर्व समस्या तुमच्या घरामध्ये आहे, घरामध्ये दारिद्र्य असेल, गरिबी असेल, घरामध्ये खूप उपाय सेवा करूनही जर आपल्याला त्याचं फळ मिळत नसेल तर तुम्ही हा जो आजचा उपाय आहे तर तो नक्की करा. गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दैवत आणि आराध्य आहेत. गणपती बाप्पांची प्रथम पूजनीय असल्यामुळे त्यांची जर आपण उपासना केली तर त्याचं जे पुण्य आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या सर्व सेवा आणि उपाय आपल्याला करणं हे खूप खूप महत्त्वाचं असतं. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे मिळेल. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, संध्याकाळी 5 नंतर तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक ऊर्जा असतात तर ते आपल्या घरासाठी, आपल्या घरातील व्यक्तींसाठी, आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या दिवे हे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या देवीदेवतांना समर्पित करत असतो. त्यामध्ये आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुपाचा दिवा लावतो, त्याचबरोबर आपण हनुमंतरायांना प्रसन्न करण्यासाठी चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आपण हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित करतो आणि त्याने ते प्रसन्न देखील होत असतात. अशाच पद्धतीचा हा जो दिवा आहे तर तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कितीही दुःख दारिद्र्य असू द्या ते दूर होईल आणि गणपती बाप्पा आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. तर काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्या किंवा मग तुमच्याकडे इतर कोणत्या धातूचा दिवा असेल तर तो तुम्ही घेतला तरीही चालेल. दोन ज्या रक्षासूत्र असतात, दोन रक्षासूत्रांची एक वात एकत्र करायची आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला चमेलीचं तेल टाकायचं आहे. आता चमेलीचंच तेल टाकायचं, इतर कोणतंही तेल तुम्ही त्यामध्ये टाकू नका, कारण चमेलीच्या तेलामुळे गणपती बाप्पा हे खूप खूप प्रसन्न होतात. घरावरती असणारे संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, नजरदोष, करणीबाधा, वाईट बाधा, शत्रुपीडा, शत्रुबाधा, जे काही दोष आहे आपल्या घरामध्ये तर ते दूर करण्याची ताकद ही या चमेलीच्या तेलामध्ये असते. त्यामुळे यामध्ये तुम्हाला चमेलीचंच तेल टाकायचं आहे. चमेलीच्या तेलाची छोटीशी बॉटल तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्याचं दुकान असतं तिथे मिळून जाईल. अगदी 10 ते 15 रुपयाला तुम्हाला ही बॉटल मिळत असते. त्यानंतर तुम्हाला ह्या तेल जे आहे तर त्या दिव्यामध्ये टाकल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला थोडीशी मुठभर तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत, 5 लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. अखंड फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा अजिबात नकोत. उपायांसाठी जी कोणती वस्तू तुम्ही वापरता, मग तो दिवा असेल किंवा लवंग असेल किंवा इतर कोणतीही वस्तू असेल, ती स्वच्छ असणं, नीटनेटके असणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे उपाय करत असताना वस्तूसुद्धा व्यवस्थित घेत चला. आता ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये ठेवायच्या आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच करायचा आहे. गणपती बाप्पांसमोर तो दिवा ठेवायचा आहे.
त्यानंतर आसन टाकायचं, आसनावरती बसायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्या दिव्यालाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या लवंग आहे तर त्या आपल्या हातामध्ये ठेवायच्या आहे. डोळे बंद करायची, मूठ बंद करायची. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल, कर्जमुक्ती, धनप्राप्ती, नोकरी संबंधित प्रमोशन, मुलांच्या अडचणी, जी काही तुमची एखादी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला डोळे उघडायचे आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, पहिली लवंग हातामध्ये घ्यायची आणि त्यानंतर संकटमोचन गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. संकटमोचन गणेश स्तोत्र हे तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल, तुम्ही ते सर्च करा. अगदी छोटंसं आहे, अगदी 2 मिनिटाचा आपल्याला ही पूर्ण सेवा आणि उपाय आपला होऊन जातो. ते म्हटलं की त्यानंतर ती लवंग त्या दिव्यात टाकायची, परत दुसरी लवंग हातात घ्यायची, त्यानंतर परत संकटमोचन गणेश स्तोत्रमचं पठण करायचं, ती लवंग त्या दिव्यामध्ये टाकायची. असं तुम्हाला 5 वेळेस करायचं आहे. 5 वेळेस झाल्यानंतर परत गणपती बाप्पांना तुमची जी काही इच्छा असेल तुम्ही ती व्यक्त केलेली तीच इच्छा परत व्यक्त करायची, प्रार्थना करायची आणि दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला म्हणजे विझला की त्यानंतर दिव्यातलं साहित्य जर जळालेलं नसेल, शिल्लक असेल तर ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. संध्याकाळी 5 नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.